किरकोळ कारणावरून सख्ख्या भावावर जीवघेणा हल्ला, दगड फरशीने मारहाण, एक जखमी. सहकारनगर परिसरात किरकोळ कारणावरून झालेल्या वादात भावानेच दगड आणि फरशीच्या तुकड्याने केलेल्या मारहाणीत सख्ख्या भाऊ राजू बसप्पा पाथरवट वय 36 हा गंभीर जखमी झाला. या प्रकरणी गावभाग पोलिसांत भरमा बसप्पा पाथरवट राहणार सहकारनगर याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे राजू आणि भरमा पाथरवट हे दोघे सख्खे भाऊ असून त्यांची घरे एकमेकांसमोर आहेत. घरात सेंटरिंगच्या प्लेट ठेवलेल्या असताना भरमा याने बाहेरून केवळ कडी लावून घर बंद केले होते. यावरून प्लेट चोरीला गेला असत्या तर अशी विचारणा करत भरमा याने राजू याला शिवीगाळ केली. त्यानंतर संतापाच्या भरात दगड व फरशीच्या तुकड्याने त्याच्यावर हल्ला केला, असे फिर्यादीत नमूद आहे. घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास उपनिरीक्षक सीमा डोंगरे करीत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.